जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, जरांगे पाटलांचा यावेळेसचा संवाद दौरा दुसरा सुरू झाला आहे आणि तो पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुरू झाला आहे आणि या दौऱ्याची दखल आंतरराष्ट्रीय मीडियाने घेतली. लंडनमधील एका वृत्तपत्रानं फ्रंट पेजवर पूर्ण फोटोसहित जरांगे पाटलांची दखल घेतली आहे. यातून जे आत्तापर्यंत काही नेते मंडळी सांगत होती किंवा काही बाया बोलत होत्या, त्यांच्या त्या मावश्या, की पश्चिम महाराष्ट्रातला म मराठा वेगळा, मराठवाड्यातला मराठा वेगळा, विदर्भातला मराठा वेगळा, खानदेशमधला मराठा वेगळा किंवा मुंबईमधील मराठा वेगळा, तर यातून एक सिद्ध झाले की पूर्ण महाराष्ट्रातला मराठा जसा रोटीबेटीचा व्यवहार करतो तसाच एकमेकाच्या सोयरपणात सुद्धा अडकलेला आहे व सर्व मराठा एक आहे, हे मनोज जरांगे पाटील वारंवार छाती ठोकून सांगत होते आणि आता ते सिद्ध झालं आहे. ज्यावेळेस जरांगे पाटलांची सोलापूरमधून रॅ जंगी रॅली निघाली त्यावेळेस पंधरा ते वीस लाखाच्या वर मराठा एकजुटीने जमा होता. त्यामध्ये बहुसंख्य पद्धतीनं मुसलमानसुद्धा होते, तसेच दलितसुद्धा या रॅलीमध्ये सहभागी झालेले होते. तेव्हा मित्र हो, एक ऊसतोड कामगाराचा मुलगा एवढा लोकप्रिय आहे आज जगात, आणि जगाचा जर विचार केला तर सर्वात लोकप्रिय जर नेतृत्व कोणाचं असेल तर ते मनोजदादा जरांगे पाटलाचं नेतृत्व आहे. साधा माणूस, साधं पत्र्याचं घर, ज्याच्याकडं जमीन नाही, ज्याचा उदरनिर्वाह मजुरीवर चालतो, असा एक मुलगा, एक तरुण जगाच्या पाठीवर लोकप्रिय बनतो. हे कशाचं द्योतक आहे? तर हे उद्या इतिहासाचं द्योतक आहे आणि या लढ्याला एक असं मूर्त स्वरूप आलं आहे. त्यानंतर त्याचं जर विचार केला, हा एवढा लढा एवढ्या मोठ्या प्रमाणात बारा महिने म्हणजे जवळजवळ उद्या एक ऑगस्ट महिन्यामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये एक वर्ष पूर्ण होईल. त्याचं कारण नियत, इमानदारी आणि प्रामाणिकपणा हे आहे. कारण आत्तापर्यंत गरिबाच्या चळवळीत किंवा दीनदलितांच्या चळवळीत लढणारे नेते गब्बर झाले आणि ते बाजूला सरकले, पण हा गरीब तरुण गरिबासाठी लढतो आणि गरीबच राहतो हे मला तरी वाटतंय इतिहासातलं पहिलं उदाहरण असेल. मनोजदादा जरांगे पाटलाच्या बदनामीसाठी अनेक षडयंत्र रचले गेले. कधी महाराज उभे केले गेले तर कधी काही मावश्या उभ्या केल्या गेल्या, तर काही वेळेला मराठा नेतेच मनोजदादा जरांगे पाटलाच्या विरोधात उभे केले गेले, पण त्याचा काळी मात्र परिणाम या आंदोलनावर झालेला नाही. त्याचं कारण त्यांचं निस्वार्थ त्याग आणि इमानदारी आणि निर्णयावर ठाम यामुळेच जगातलं पहिलं आंदोलन असं असेल की जे सलग बारा महिने सारखं वाढत जातंय पण कमी होताना दिसत नाही. आणि या आंदोलनामध्ये विशेष जर पाहायचं झालं तर निव्वळ मराठा समाज आहे असं नाही, तर बहुसंख्य सर्व जाती धर्माचे सुशिक्षित तरुण किंवा सुशिक्षित जे सर्व्हिसवर आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, मुस्लिम आहेत, दलित आहेत, लिंगायत आहेत अथवा अठरा पगड जातीतील लोकसुद्धा या आंदोलनामध्ये सक्रिय आहेत. आणि या इतर समाजातील लोकांनासुद्धा जरांगे पाटलाकडून फार मोठ्या आशा आहेत. जेव्हा मराठा आरक्षणाचा प्रश्न मिटेल तेव्हा जरांगे पाटील निश्चितच मुस्लिमासाठी काम करतील, लिंगायतासाठी काम करतील, दलितासाठी काम करतील, शेतकऱ्यांसाठी काम करतील किंवा अठरा पगड जातीतल्या कोणत्याही वंचिताबरोबर न्याय देण्याचं काम करतील अशी सर्व समाजाला त्यांची त्यांच्याकडून अपेक्षा आहे. म्हणून त्यांच्या रॅली दरम्यान एवढा मोठा जनसमुदाय जमा होतो आहे. कारण हा जनसमुदाय जमा होण्याच्या पाठीमागचं कारण एक आहे की या सरकारने केलेली फसवेगिरी. हे फसवं सरकार आहे. या सरकारनं ज्या वेळेस न मागता मराठ्यांनी जे मागितलं नाही ते दहा टक्के आरक्षण देऊन, फसवं आरक्षण देऊन ई डब्ल्यू एस काढून घेतलं. आणि जेव्हा या सरकारनं दहा टक्के एस सी बी सी आरक्षण दिलं, याचा अर्थ मराठा समाज महाराष्ट्रामध्ये वीस टक्केच आहे का? त्यांच्याच आयोगातून बत्तीस टक्क्यापर्यंत मराठा समाज दाखवला जातो, बत्तीस ते चौतीस टक्क्यापर्यंत, आणि आरक्षण मात्र केवळ दहा टक्के दिलं जातं आणि त्याचीसुद्धा व्हॅलिडिटी होत नाही. बरेच मुलं ज्यांनी ई व्ही एसमधून फॉर्म भरले असतील किंवा ई डब्ल्यू एसमधून भरले असतील किंवा एस सी बी सी भरले असतील, त्याच्या जात प्रमाणपत्राची पडताळणी होत नाही. ज्यांचे ग्राउंड झालेत, ज्यांचे खूप काही झालेलं आहे, ते सुद्धा आज घरी बसलेले आहेत. त्यामुळे हे फसवं सरकार आहे हे जनसामान्यांच्या बरोबर लक्षात आलेलं आहे. याच्यापूर्वीसुद्धा खूप आंदोलनं झाली, पण ती नेते आयत्या वेळी मॅनेज होत गेली, पैसे खोके घेऊन घरी बसत गेली, म्हणून ती आंदोलनं फसली. पण या आंदोलनामध्ये आजपर्यंत <coughs> कुठलाही डाग नाही किंवा कुठलंही उच्चभ्रू काहीच नाही. जो तो स्वखर्चाने स्वतःच्या गाडीत स्वतःचं तेल टाकून स्वतःची शिदोरी बांधून किंवा रस्त्यानं जे कोणी दानशूर आहेत ते आपापल्या परीनं कोणी पाणी वाटत असेल, कोणी खिचडी वाटत असेल किंवा कोणी चिवडा वाटत असेल, असं सहकार्य करून ह्या रॅली निघत आहेत. आणि मनोजदादा जरांगे पाटील हे एक असं सर्वसमावेशक नेतृत्व आहे की येथे जात, धर्म, पंथ असं काहीच नाही. जे गरीब असतील, जे वंचित असतील, त्यांच्या लढ्यासाठी मनोजदादा जरांगे पाटलांचं नेहमीच समोरचं पुढारपण हे दाखवण्याचं त्यांनी सिद्ध करून दाखवले. कारण त्यांच्या भाषणामधून, त्यांच्या देहबोलीमधून किंवा कुठल्याही मीडियासमोरच्या वक्तव्यामधून असं आलं नाही की हे आमचे विरोधक आहेत. त्यांचं भांडण सरकारशी आहे आणि एवढं असतानासुद्धा काही षडयंत्र रचून त्यांच्या विरोधामध्ये बरीच आंदोलनं उभी केली गेली, बरीच भाषणं झाली, पण त्यांनी कधीही कोणावर टीका केली नाही. ते डायरेक्ट सरकारशी भांडत आहेत आणि आपल्या न्याय्य हक्काची मागणी करीत आहेत. म्हणूनच की काय आता महाराष्ट्रातील नव्हे, भारतातील नव्हे, तर जागतिक लेवलवर ब्रिटनच्या मीडियानं सुद्धा जरांगे पाटलाची दखल घेतली. याहून दुसरं मोठं आंदोलन असूच शकत नाही. ज्या माणसानं स्वतःचा देह जाळून घरावर तुळशी पत्र ठेवून केवळ आणि केवळ जनतेची तळमळ म्हणून हा लढा पुकारला आहे, या लढ्याला कसं यश येईल याकडे सर्वांचं लक्ष आहे. म्हणूनच की काय हा लढा दिवसेंदिवस वाढत चालला आहे.
जेव्हा एखाद्या समाजामध्ये अशी क्रांती घडते तेव्हा त्याचं नेतृत्वही तसंच असावं लागतं. त्या नेतृत्वाची कस आणि ध्यास हा दोन्हीही समान असावा लागतो आणि त्याचंच प्रत्युत्तर हे जरांगे पाटलामध्ये दिसत आहे. यापूर्वी जरांगे पाटलावर आरोप करते वेळेस काही लोक म्हणायचे शरद पवारांचं पिल्लू आहे, शरद पवारांचा पाठिंबा आहे, तर कोणी म्हणायचं शिंदे पुरस्कृत आंदोलन आहे. तर काल परवा प्रकाश आंबेडकरांनी फडणवीसांचं यांचं गा दाटूकुटूचं भांडण आहे अशा शब्दात टीका केल्या. पण काल सोलापूरच्या सभेतून शरद पवारावरही खडे बोल जरांगे पाटलांनी सुनावले. शिंदे ज्यावेळेस करेक्ट कार्यक्रम म्हण करतो म्हटले त्यावेळेस शिंदेवरही जरांगे बोलले आणि फडणवीसांवर तर ते रोजच बोलतात. पण यावेळी त्यांनी निर्वाणचा इशारा दिला आहे की एकोणतीस ऑगस्टला येत्या तेरा ऑगस्टपर्यंत आम्ही वाट पाहणार आहोत आमच्या मागण्यांची, आम्हाला राजकारण करायचं नाही, त्यात ढकलू नका. आणि जर तुम्ही हा निर्णय घेतला नाही तर येत्या एक एकोणतीस ऑगस्ट रोजी जरांगे पाटील अपक्ष उमेदवार दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करणार हे सुद्धा निश्चित झालं आहे. तेव्हा सर्व समाजाने जरांगे पाटलासोबत राहावं एवढीच इच्छा. पटलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.